Hi friends, welcome to our channel Jui आणि Aai. तर आज आई काहीतरी तुम्हाला सांगणार आहे, तर आपण आईकडे जाऊयात. आई.
हॅलो. आज विशेष असा व्हिडिओ करतोय तर तो या गोष्टीचा आहे की आपण एखाद्या कपड्यावर आपल्या जेव्हा एखाद दुसऱ्या कपड्याचा रंग लागतो किंवा गुलाल, हळद याचे डाग जेव्हा लागतात तर ते कसे धुवायचे पटकन, तर ते कळत नाही आपल्याला आणि बऱ्याचदा ते धुतलेही जात नाहीत. तर मग त्याच्यासाठी काय उपाय करता येईल ते तुम्हाला आज आम्ही या व्हिडिओद्वारे दाखवणार आहोत.
तर आपण हा रुमाल आहे, ह्याला चुकून गुलालाचे डाग लागले आहेत, तर आपण ते कसे टाळता येतील ते आपण लगेच बघूयात. तर आपण ह्याच्यात पाणी घ्यायचं पातेलंभर.
आता आपण हे पातेलं पाण्याने भरून तर उकळायला ठेवलेलं आहे ते गॅसवर पाणी उकळायला. तर ते उकळायला लागलं थोडंसं की मग त्याच्यात आपण डिटर्जंट पावडर घालूया थोडीशी. अर्धा चमचा डिटर्जंट पावडर घालूया. एकच कपडा आहे त्याच्यामुळं मी अर्धा चमचाच घातली आहे. जर मोठा कपडा असेल तर 1 चमचा डिटर्जंट पावडर तुम्ही घालू शकता. आता हे पाणी उकळायला लागलेलं आहे, तर आपण आता ह्याच्यात हा रुमाल भिजवूया. टॉवेल आहे छोटा, तो भिजवूया आपण.
किती मिनटं ठेवायचं असं?
नाही, आता हे पाणी उकळत राहील, ते 5 मिनटं उकळू द्यायचं.
त्याच्यानंतर लगेच रंग गायब. किती मस्त लगेच.
ही खूप छान आयडिया आहे, अगदी पटकन घरच्या घरी करता येण्यासारखी आहे. वेगळं काही ह्याला सामान किंवा साहित्य लागत नाही आणि पाणी आणि डिटर्जंट हे तर सहज अवेलेबल असतं प्रत्येकाच्याकडे.
म्हणजे आधी कपड्यांना रंग लागले की ते टाकूनच द्या, म्हणजे हां
ते लवकर निघायचे नाहीत किंवा मग तो शर्ट वगैरे टाकून द्यावा लागायचा.
हां.
इवन एका कपड्याचा दुसऱ्या कपड्याला लागलेला रंग पण अशा पद्धतीने पटकन निघतो.
तर तुमचे कपडे आता <laughs> वाचतील, त्याचे रंग लगेच जातील. तुम्ही पण ही आयडिया नक्कीच ट्राय करा. आम्ही हा रुमाल पण तुम्हाला दाखवू ह्याचा रंग निघाल्यावर. तर हा सध्या राहू दे पाण्यात 5 मिनटं.
हे बघा, आपण बघू शकतो आता आम्ही आता उकळत्या पाण्यातून थोडासा वर काढलेला आहे टॉवेल. याच्यावर जो रंग होता तो पूर्णपणे गेलेला आहे.
हाय, तर आपण आता पाण्यातून हा रुमाल काढला आहे, गरम पाण्यातून, आणि पिळून घेतला आहे साध्या पाण्यात, नॉर्मल पाण्यात. तर तुम्ही बघू शकता पूर्ण ह्याचा गुलाबी कलर निघून गेला आहे आणि आता परत हा यूजसाठी रुमाल तयार आहे. तुम्ही नक्की हा रुमाल परत वापरू शकता आणि ही आयडिया सक्सेसफुल झाली आहे, तर तुम्हीही करून बघू शकता. आणि स्पेशली व्हाईट कपड्यांवर तर ही फार युजफुल आहे, पांढऱ्या कपड्यांवर.
तर तुम्ही ही आयडिया नक्कीच ट्राय करू शकता. तुमचा जो कलर लागलेला आहे तो नक्कीच निघून जाईल. Thank you.